अशी चाळणी ठेवून का नाही मी मस्तपैकी आता हे हे बघा असं भाजून घेतलंय. तर काळ्या वाटणातलं मसाल्यातलं जे आहे मटण ते आपण या ठिकाणी बनवणार आहोत. त्याच्यामुळे बघा आता ह्याला आता बारीक मस्त चिरून घ्यायचं खोबरं आणि कांदा तसा ठेवला तरी चालतो, पण तरी चिरून घ्यायचं त्याला मस्त. लसूण सोलून घेते आणि आलं टाकायचं, लसूण टाकायचं, थोडेसे खडे मसाले टाकायचे, मस्त वाटण तयार करून घेते मी बोलू नंतर. तर बघा आपल्याला का नाही आता हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. हे खोबरं बघा मी बारीक चिरून घेतलं, कांदा पण असा बारीक चिरून घेतलेला आहे. तर आणि आल्याचा एक इंच असा तुकडा घेतलेला आहे मस्त. लसूण पण आहे बघा, दिसतोय का लसूण पण असं छान छान हे करून घेतलं आहे, सोलून घेतलं आहे. तर आता यासाठी काय करायचं आहे, आपल्याला थोडे खडे मसाले लागणार आहेत, ते काढून घेते मी. हे बघा धने लागणार आहेत, धने घेते मी. धने थोडे जास्त असले ना तर भाजीला ना खूप छान चव येते. हे बघा ह्या वाटणामध्ये मी धने घेतलेले आहेत. हे जे आहे त्याला काय म्हणतात, काळी मिरी घेतले आणि हे आहे तेजपत्ता आणि थोडं हे घेतले, तीळ घेतले. तुम्ही मला सांगा की ह्याला काय म्हणता तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये, कारण मला तर आता काय आठवत नाही त्याला काय म्हणतात ते. दालचिनी, हां त्याला दालचिनी म्हणतात. तुम्हाला पण आठवलं असेल तर तुम्हाला तर काय आता आठवलंच असेल. तर असा मसाला आता तयार करून घेतला. त्याला मग काय करायचं, हा जो मसाला आहे ना खडा मसाला, याला छान असं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं, मग त्याला ना छान रंग येतो. चला करून घेऊ. कढई चांगली गरम होऊन द्यायची, त्याशिवाय मसाले टाकायचे नाही. आणि एकदा मसाले टाकले थोडेसे भाजले की लगेच गॅस बंद करायचा. हे बघा मी टाकून घेतले आता, किती छान खमंग सुगंध याचा सुटलाय, मस्त असा सुगंध सुटलाय धन्याचा, धन्याला खूप छान वास येतो. आता मी गॅस बंद करते, जास्त वेळ नाही परतायचं. झालं, आता हे काढून घेऊ आपण. बघा हे असं मी काढून घेतलंय मस्त. आता याला मस्त म्हणजे ना असं अजिबात मोठं ठेवायचं नाही, छान असं मौसूद बारीक वाटण ह्याचं करून घ्यायचं. हे बघा हे असं आपलं छान वाटण तयार झालेलं आहे, काळं वाटण ज्याला आपण म्हणतो ना ते. आणि काय मसाल्यामुळे ह्याला छान रंग येतो. कोथिंबीर मी टाकलेली नाही, कोथिंबीरने हिरवट हिरवट रंग येतो भाजीला, त्याच्यामुळे वरनं थोडीशी टाकली तर टाकायची, नाही तर कोथिंबीर नाही टाकली तरी चालते, कारण आपण धने याच्यामध्ये टाकलेले आहेत. चला अशा प्रकारे हे मी काळं वाटण तयार केलेलं आहे. तर कोणाला येत नसेल त्याची नक्की रेसिपी, हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित बघा, तुम्हाला नक्कीच हे आवडेल. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. असं छान मटण रस्सा मस्त असा काळ्या वाटणातला बनवून घेऊ. आता मी काय केलं, मस्त अशी मोठ्या साईजची कढई घेतली, त्याच्यामध्ये आता तेल टाकून घेते. कढई छान गरम होऊन द्यायची, तेल टाकून घ्यायचं.
मी हा मसाला घेतला, ह्याच्यात काळं तिखट, लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि थोडंसं छान असा रंग येण्यासाठी काश्मीरी लाल तिखट मसाला घेतला आहे. जास्त तिखट नाही करायचं, त्याच्यामुळे कमीच मसाले घेतलेले आहेत.
तेल टाकून घेतलेलं आहे, जास्त तेल मी टाकलेलं नाही, कारण मटणाला त्या चरबीचं पण तेल असतं, त्याच्यामुळे तेल तेल खूप असं तेलच होतं त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे तेल जास्त टाकलेलं नाही. आता याच्यामध्ये का नाही मसाले टाकायचे, कधी पण ना तेलामध्येच मसाले टाकायचे, त्याच्यामुळे मग त्याला नाही छान तर्री येते. हे बघा आता हे मसाले टाकून घेतले, मसाले परत हलवून घे थोडंसं, लगेच मसाले ह्याच्यामध्ये वाटण टाक. हे बघा मी आता पटकन असं वाटण ह्याच्यामध्ये टाकून घेतलेत, मग काय होतं मसाले जास्त वेळ जर लावला ना जळतात, त्याच्यामुळे असं हे पटकन ह्याच्यामध्ये वाटण टाकायचं आणि याला छान असं तेल सुटूस्तवर फ्राय करायचं मस्त. मी पटकन पटकन ह्याला आता फ्राय करून घेते.
हे बघा मसाला परततोय अजून. बारीक गॅसवर याला छान असं तेल सुटूसर परतायचं. त्याच्यामध्ये आपल्याला नाही गरम पाणी टाकायचं. पाणी एका ठिकाणी गरम करायला ठेवलं, कधीच कोणत्याच भाजीमध्ये गरमच पाणी टाकायचं, गार पाणी नाही टाकायचं. हे बघा हे मटण असं मी शिजवून घेतलेलं आहे. ह्याची आळणी जी हे सूप बनवलं ना याची रेसिपी पण अजून मी चॅनलवर लोड केलेली आहे, ती पण बघून घ्या. मस्त रेसिपी आहे, छान असं सुरुवातीपासून सुरू मी दाखवलेली आहे रेसिपी. तर हे मट मटण मी शिजवून घेतलेलं आहे. ह्याला जवळजवळ मी पाच ते सात शिट्ट्या घेतल्या जेणेकरून चांगलं शिजतं. तर आता हे याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहे. इथं मसाला शि अजून नाही झालेला, अजून तेल सुटलेलं नाही, तर थोडा वेळ अजून लागणार आहे. आता मी काय करते याच्यामध्ये ना थोडंसं गरम पाणी टाकते, थोडंसंच टाकायचं, कारण कसं होतं आता लगेच पाणी टाकायचं नाही, चांगलं जोपर्यंत ह्याला तेल सुटत नाही तोपर्यंत ह्याला परतायचं. मसाला जेवढा तुम्ही चांगला परतणार तेव्हा कोणती पण तेवढी भाजी चांगली तुमची होणार. आता हे छान परतलेलं आहे बघा. आता ह्याच्यामध्ये हे मटण जे आहे ना ते टाकून घ्यायचं. हे बघा ह्याच्यामध्ये मी पाणी पण टाकून घेतलेलं आहे, गरम केलेलं, आणि आता हे आपल्याला मस्त असं शिजून द्यायचं आहे. जेवढं तुम्ही ह्याला छान असं शिजवणार ना त्याचा त्याची मस्त चव येते. मीठ नाही टाकले मी, कारण कसं आहे आपण जेव्हा आळणी बनवतो ना त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं असतं, तर मग टेस्ट करायचं आधी कसं झालंय, त्याच्यानंतरच याला मीठ टाकायचं, नाहीतर मग मिठाचं प्रमाण जास्त होतं. हे बघा मस्त आपलं चिकनची भाजी तयार झा सॉरी मटनची भाजी तयार झालेली आहे. तर मंडळी तुम्ही चॅनलवर का नाही नवीन असताना चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. खूप छान छान रेसिपी चॅनलवर असतात. तर चला लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका.